Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आज आपण धनु या राशीचे दोन हजार सव्वीस या वर्षाचे वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे वार्षिक भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. आपल्या जन्मकुंडलीमध्ये चंद्र ज्या राशीत असेल त्या राशीप्रमाणे हे भविष्य आपणास लागू होईल व थोड्याफार प्रमाणात जन्म लग्न राशीवरून सुद्धा हे भविष्य आपल्याला लागू होईल. अर्थात प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, त्याचप्रमाणे प्रत्येकाची विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळ्या चालू असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील, परंतु या राशी भविष्याचा आपणास निश्चितच उपयोग होईल. अर्थात या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कोणकोणत्या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, तसेच करिअरच्या दृष्टीने, नोकरीच्या दृष्टीने कोणकोणत्या महिन्यात संधी येण्याची शक्यता आहे, तसेच कोणकोणत्या महिन्यामध्ये आपल्याला मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, हे आपण आपल्या राशीस्वामीवरून तसेच आपल्या प्रत्येक महिन्याला बदलत असलेल्या सूर्याच्या राशी भ्रमणावरून आपण पाहणार आहोत. अर्थात व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. काही उपाय सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया धनु या राशीला वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये आरोग्य, शिक्षण, संतती, नोकरी, व्यवसाय, वैवाहिक सौख्य, विवाहयोग, कौटुंबिक सौख्य, आध्यात्मिक प्रगती इत्यादी बाबतीत दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. सर्वप्रथम आपण धनुराशीच्या व्यक्तींचा राशीस्वामी गुरुग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये धनुराशीच्या व्यक्तींना कशा प्रकारची फले देईल याचा आढावा घेऊया. दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्रह धनुराशीच्या व्यक्तींच्या या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लग्नेशाचे सप्तम स्थानातील भ्रमण धनुराशीच्या व्यक्तींना शैक्षणिक स्पर्धा परीक्षेतील यश तसेच आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी शुभ फले देणारे राहील. हे गुरुचे भ्रमण धनुराशीच्या व्यक्तींना वैवाहिक सौख्यासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे राहणार आहे. विवाह योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे हे दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंतचे गुरुग्रहाचे भ्रमण धनुराशीच्या व्यक्तींना राहणार आहे. मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे सुद्धा हे गुरुग्रहाचे भ्रमण धनुराशीच्या व्यक्तींसाठी दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. हे चतुर्थेश गुरुचे चतुर्थाच्या चतुर्थातील भ्रमण धनुराशीच्या व्यक्तींना जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी तसेच प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीसाठी शुभ परिणाम देणारे राहील. वाहन सौख्यासाठी तसेच वाहन खरेदीसाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींच्या अष्टम स्थानामध्ये प्रवेश करेल.
अर्थात हा अष्टमातील उच्च राशीतील गुरुग्रह सुद्धा धनुराशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारा राहील. दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत हा गुरुग्रह धनुराशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. हा अष्टमस्थ उच्च राशीतील गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना आध्यात्मिक प्रगतीसाठी शुभ परिणाम देणारा राहील. परंतु हा अष्टमस्थ गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात आपल्या आरोग्याच्या बाबतीत चिंता निर्माण करणारा राहणार आहे. तसेच अचानक मोठे खर्च निर्माण करणारा सुद्धा अष्टमस्थ गुरुग्रह धनुराशी व्यक्तींसाठी राहील. हा अष्टमस्थ गुरुग्रह धनुराशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात मानसिक तणाव सुद्धा निर्माण करणारा राहील. व नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये गुरुग्रह धनुराशी व्यक्तींच्या पुन्हा भाग्यस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हे भाग्यस्थ गुरुचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना अत्याधिक शुभ परिणाम देणारे राहील. भाग्यस्थानातील गुरुचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना शिक्षण, संतती इत्यादी बाबत शुभ परिणाम देणारे राहील. आपल्या आरोग्याच्या बाबतीत शुभ परिणाम देणारे हे नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस या दरम्यानचे गुरुग्रहाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींसाठी राहील. आपला आत्मविश्वास वाढवणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. यानंतर आपण ग्रहांचा राजा सूर्यग्रह धनुराशी व्यक्तींना या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये केव्हा शुभ फले देईल याचा आढावा घेऊया. अर्थात ग्रहांचा राजा सूर्यग्रह धनुराशी व्यक्तींच्या या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते चौदा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत धनुराशी व्यक्तींच्या तृतीय स्थानातून पराक्रम स्थानातून भ्रमण करेल. अर्थात या महिन्यामध्ये धनुराशी व्यक्तींचा पराक्रम वाढेल. तसेच दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते चौदा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत धनुराशी व्यक्तींना आपल्या भावंडाचे सहकार्य चांगले राहील. तसेच या दरम्यान धनुराशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण होण्याची शक्यता राहील. धनुराशी व्यक्तींना या महिन्यामध्ये प्रमोशनचे योग सुद्धा येण्याची शक्यता राहणार आहे. त्याचप्रमाणे सूर्यग्रह धनुराशी व्यक्तींच्या या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक पंधरा मे ते पंधरा जून दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये धनुराशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे सहाव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण सुद्धा धनुराशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळवून देईल. अर्थात हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह शत्रुहंता योग निर्माण करत असल्यामुळे या दरम्यान धनुराशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश मिळण्याची शक्यता राहील. नोकरी व्यवसायामध्ये धनुराशी व्यक्ती आपल्या शत्रूवर या दरम्यान मात करतील. ज्या ज्या धनुराशी व्यक्ती नोकरीच्या शोधात आहेत त्या व्यक्तींना या महिन्यामध्ये हमखास नोकरी मिळण्याचे योग येणार आहेत. तसेच सरकारी कामात यश निर्माण करणारा हा महिना धनुराशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे धनुराशी व्यक्तींच्या सूर्यग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस ते सोळा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत धनुराशी व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायात नवीन संधी येण्याची शक्यता राहणार आहे. त्याचप्रमाणे सरकारी कामे होण्यासाठी सुद्धा हे दोन महिने धनुराशी व्यक्तींना अनुकूल परिणाम देणारे राहतील. दिनांक सतरा सप्टेंबर ते दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंतच्या सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान धनुराशी व्यक्तींना नवीन व्यवसाय प्रारंभ करण्यासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे राहतील. यानंतर आपण धनुराशी व्यक्तींना या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये सूर्यग्रह प्रतिकूल परिणाम केव्हा देईल याचा आढावा घेऊया. धनुराशी व्यक्तींच्या सूर्यग्रह दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक चौदा मार्च ते पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत धनुराशी व्यक्तींच्या चतुर्थ स्थानातून भ्रमण करेल. अर्थात चतुर्थ स्थानामध्ये अगोदरच शनिग्रह धनुराशी व्यक्तींच्या भ्रमण करत असल्यामुळे ही चतुर्थ स्थानातील शनी व सूर्याची युती धनुराशी व्यक्तींना आपले कष्ट वाढवणारी राहील. आपल्या ग्रहसौख्याच्या बाबतीत अडथळे निर्माण करणारी ही युती धनुराशी व्यक्तींना दिनांक पंधरा मार्च ते चौदा एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये राहील. त्याचप्रमाणे धनुराशी व्यक्तींच्या सूर्यग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक सोळा जुलै दोन हजार सव्वीस ते सतरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत सूर्यग्रह धनुराशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करेल. हा अष्टमस्थ सूर्यग्रह सुद्धा धनुराशी व्यक्तींना मानसिक तणाव निर्माण करणारा राहणार आहे. आपले कष्ट वाढवणारा हा अष्टमस्थ सूर्यग्रह धनुराशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारा हा अष्टमस्थ सूर्यग्रह धनुराशी व्यक्तींसाठी दिनांक सोळा जुलै दोन हजार सव्वीस ते सतरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. तसेच हा अष्टमस्थ सूर्यग्रह धनुराशी व्यक्तींना आपल्या आरोग्याच्या बाबतीत अशुभ परिणाम देणारा राहील. या दरम्यान धनुराशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे धनुराशी व्यक्तींच्या सूर्यग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस ते सोळा डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत धनुराशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हा बाराव्या स्थानातील सूर्यग्रह सुद्धा धनुराशी व्यक्तींना ताणतणाव वाढवणारा राहील, नोकरी व्यवसायामध्ये कष्ट वाढवणारा राहील. या दरम्यान धनुराशी व्यक्तींनी नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. त्याचप्रमाणे हे बाराव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना आपला खर्च वाढवणारे राहणार आहे. यानंतर आपण मंगळ ग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये धनुराशी व्यक्तींना केव्हा शुभ फले देईल याचा आढावा घेऊया. मंगळ ग्रह धनुराशी व्यक्तींच्या या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दोन एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत धनुराशी व्यक्तींच्या तृतीय स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे तृतीयस्थ मंगळाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींचा पराक्रम वाढवेल. तसेच या दरम्यान धनुराशी व्यक्तींना आपल्या भावंडाचे सहकार्य चांगले राहील. या दरम्यान धनुराशी व्यक्ती आपल्या पराक्रमाने आपल्या शत्रूवर मात करतील. अर्थात या महिन्यामध्ये धनुराशी व्यक्तींचे शौर्य वाढेल. धनुराशी व्यक्तींना आपली ऊर्जा, उत्साह वाढल्याचे या महिन्यामध्ये पाहावयास मिळेल. नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींसाठी राहील. तृतीयस्थ मंगळ ग्रह धनुराशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढवणारा राहील. या दरम्यान धनुराशी व्यक्तींचे आरोग्य सुद्धा चांगले राहील. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह धनुराशी व्यक्तींच्या या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक वीस जून दोन हजार सव्वीस ते दोन ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत धनुराशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे षष्ठ स्थानातील मंगळाचे भ्रमण सुद्धा धनुराशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळवून देणारे राहील. षष्ठ स्थानातील मंगळाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना सरकारी कामात यश निर्माण करणारे राहील. हे सहाव्या स्थानातील मंगळाचे भ्रमण धनुराशी व्यक्तींना आपला उत्साह, ऊर्जा वाढवणारे राहील. यानंतर आपण मंगळ ग्रह धनुराशी व्यक्तींना या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये अशुभ परिणाम केव्हा देईल याचा आढावा घेऊया.
धनुराशी व्यक्तींच्या मंगळग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक दोन एप्रिल ते अकरा मे दोन हजार सव्वीस पर्यंत धनुराशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानातून मंगळग्रह भ्रमण करेल. अर्थात अगोदरपासूनच शनिग्रह सुद्धा धनुराशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानातून भ्रमण करत असल्यामुळे या दरम्यान धनुराशी व्यक्तींनी प्रवासात काळजी घ्यावी. ही मंगळ शनीची युती धनुराशी व्यक्तींना प्रवासामध्ये थोडीशी दगदग वाढवणारी राहील. चतुर्थस्थानातील मंगळ शनी युती धनुराशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवणारी राहील, कौटुंबिक जबाबदारी वाढवणारी राहील. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह धनुराशी व्यक्तींच्या या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस ते बारा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत धनुराशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून मंगळ ग्रह भ्रमण करेल. अर्थात पंचमेश मंगळाचे अष्टम स्थानातील भ्रमण धनुराशी व्यक्तींना शैक्षणिक क्षेत्रात थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करणारे राहील. तसेच आपल्या संततीबाबत चिंता निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण अष्टमस्थ धनुराशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे या संपूर्ण वर्षामध्ये शनिग्रह धनुराशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात धनुराशी व्यक्तींना पनवती सुरू आहे. थोड्या प्रमाणात या शनिग्रहाच्या भ्रमणामध्ये धनुराशी व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये अडथळे, विलंब निर्माण होत आहे. अर्थात हा चतुर्थस्थानातील शनिग्रह धनुराशी व्यक्तींना कौटुंबिक जबाबदारी वाढवणारा आहे. तसेच हा चतुर्थस्थानातील शनिग्रह धनुराशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवणारा आहे. परंतु दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे या दरम्यान धनुराशी व्यक्तींना शनिग्रहाचा तितकासा त्रास निर्माण होणार नाही. अर्थात राहुग्रहाचे भ्रमण सुद्धा धनुराशी व्यक्तींच्या या वर्षामध्ये दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत तृतीय स्थानातून होणार आहे. अर्थात हा तृतीयस्थ राहुग्रह सुद्धा धनुराशी व्यक्तींना पराक्रमाने आपला भाग्योदय घडवून आणणारा आहे. कष्टाला हमखासपणे यश देणारा हा राहुग्रह धनुराशी व्यक्तींसाठी दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत तृतीय स्थानातील राहणार आहे. हा तृतीयस्थ राहुग्रह धनुराशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रात नवीन संधी निर्माण करणारा सुद्धा आहे. तसेच अचानक धनप्राप्तीचे योग सुद्धा निर्माण करणारा हा राहुग्रह तृतीय स्थानातील धनुराशी व्यक्तींसाठी या वर्षामध्ये राहणार आहे. या दोन हजार सव्वीस या संपूर्ण वर्षामध्ये शनिग्रह धनुराशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानातून भ्रमण करत असल्यामुळे व धनुराशी व्यक्तींना पनवती सुरू असल्यामुळे धनुराशी व्यक्तींनी या संपूर्ण वर्षामध्ये हनुमान चाळीसा तसेच मारुती स्तोत्र नित्य पठण करावे. तसेच दररोज प्रातःकाली अर्थात सकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत शनिस्तोत्र नित्य पठण करावे. तसेच धनुराशी व्यक्तींनी शनिवारी व्रतस्थ राहावे. त्याचप्रमाणे या शनिग्रहाचे अशुभ परिणाम कमी होण्यासाठी धनुराशी व्यक्तींनी या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये आपले नैतिक आचरण चांगले ठेवावे व आपल्या कर्माला प्राधान्य द्यावे. अर्थात धनुराशी व्यक्तींनी या वर्षामध्ये व्यसनाधीनता टाळावी, तरच या शनिग्रहाचे शुभ परिणाम धनुराशी व्यक्तींना या वर्षामध्ये जाणवतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन मिळवण्यासाठी तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.